नमस्कार, नवमहाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवमहाराष्ट्र नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही नवीन नवीन घडामोडी आम्ही तुम्हाला दाखवत असतो. असाच नवीन एक विषय घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येतोय. खरं तर पाहिलं गेलं तर आपण पाहतोय कुदळवाडीमध्ये जी कारवाई झाली आपण सर्वांनी पाहिलीच. अशा पद्धतीनं कारवाई करण्यात आलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते की जी इंद्रायणी नदी आहे त्या इंद्रायणी नदीमध्ये जे पोल्युशन वाढते त्या ठिकाणी इंद्रायणी नदी दूषित होते. त्यामुळे ह्या कुदळवाडीमध्ये जे लघु उद्योजक होते, जे लघु उद्योजक त्या ठिकाणी व्यवसाय करत होते, त्यांच्या माध्यमातून त्या इंद्रायणी नदीमध्ये जे पाणी सोडलं जायचं त्याच्यावरून महानगरपालिकेनं या ठिकाणी कारवाई केल्याचं त्या ठिकाणी सांगितलं गेलं होतं. परंतु सध्या आपण पाहतोय की एकीकडं पिंपरी चिंचवड महानगरपालिका ज्या लघु उद्योजकांवरती ज्यांनी हातोडा चालवला अशा पद्धतीनं चालवला की त्या जे लघु उद्योजक आहेत तिथूनच त्या कुदळवाडी परिसरातून इंद्रायणी नदीमध्ये जे केमिकलयुक्त पाणी सोडलं जातं आहे त्याच्यामुळे इंद्रायणी नदी दूषित होते असं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी सांगितलेलं सध्या पाहायला मिळते. परंतु आज आम्ही अशा ठिकाणी आलो आहे. हा जर पाहिलं तर आपण इकडे पाहू शकतो की हा झाडाझुडपाच्या पाठीमागल्या साईडला हा कचऱ्याचा जो डोंगर आपल्याला पाहायला मिळतोय तो कचऱ्याचा डोंगर आहे. ह्या कचऱ्याच्या डोंगरावरती तसं पाहायला गेलं तर आपण पाणी मारलं जातं, त्या वेस्ट एनर्जी प्रकल्पासाठी जो कचरा ओला केला जातो आणि तिथूनच परत पुन्हा वेस्ट एनर्जी प्रकल्पासाठी तिथला तो कचरा घेतला जातो. परंतु ह्या कचऱ्यावरती जे पाणी मारलं जातं हे पाणी कुठं जातं आहे तुम्हाला माहिती आहे का? आम्ही तेच दाखवणार आहे तुम्हाला आज, कारण हे सगळा प्रकार घडून आणते हे महानगरपालिका. ह्या महानगरपालिकेनं एकीकडं गोरगरिबांच्या ज्या लघुउद्योजक आहेत, सर्व धर्मीय सर्व जातीय तिथं लघुउद्योजक होते, तिथं हातोडा त्यांनी चालवला गेला. परंतु एकीकडं म्हणते महानगरपालिका इंद्रायणीचं नदीतलं जे पाणी आहे ते दूषित होत होतं त्या लघुउद्योजकांमुळं. पण हे महानगरपालिकाच या कचऱ्यामध्ये जे पाणी मारलं जातं त्या पाणी मारल्यानंतर इथं हे पाठीमागल्या साईडला जर इथं पाहिलं हे झाडाच्या आडबाजूला एक खूप मोठं असं तळ आहे आणि ह्या पूर्ण परिसरामध्ये इथं जे कचऱ्याचं डेपो आहे त्याच्यावर पाणी मारलं जाते आणि ते तिथं येतं आहे. आणि इथं जर आपण जर पाहिलं तर अक्षरशः आहे ना एवढं गटारीचं एवढं पाणी वाहतं आहे. कॅमेरामॅनला जर सांगेल पुढं फक्त गेलं तर ते सगळं दाखवता येईल. ते आपण पाहतोय कशा पद्धतीने एवढं घाण पाणी आहे. हे घाण पाणी कुठं मिळतंय तुम्हाला सर्वांना माहिती आहे का? हे घाण पाणी मिळतंय इंद्रायणी नदीला. आणि ह्या महानगरपालिकेचा हा सगळा प्रकार आहे आणि हा प्रकार सगळा आत्ता खोडून मोडण्यासाठी इथं सगळे आता नागरिक जमलेत. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. पण एकंदरीत जर पाहिलं तर अक्षरशः महानगरपालिकेनं हे जे हा जो कारभार चालवलेला आहे अक्षरशः नागरिकांच्या जीवाशी खेळतायत. एकीकडे महानगरपालिका म्हणते ज्या नवीन नवीन बिल्डर आहेत, जे सोसायटीधारक जिथे ते उभा करतायत त्यांना सांगितलं जातं आहे जे वेस्ट एनर्जी जे घाण पाणी आहे ते परत तुम्ही पुन्हा त्या ठिकाणी ते पाणी वापरण्याकरिता ज्या पद्धतीने तुम्हाला करता येईल त्या सुसुविधा तुम्ही वापरा. परंतु एकीकडे महानगरपालिका हे अशा पद्धतीनं हे थेट इंद्रायणी नदीत पाणी सोडलं जातं आहे. इंद्रायणी नदीमध्ये हे आश्चर्याची बाब म्हणावं लागेल, कारण एकंदरीत एकीकडं महानगरपालिका म्हणते इंद्रायणी नदी दूषित होतीये, त्याच्यामुळे तिथं कारवाई केली आहे आणि एकीकडं ह्या प्रकल्पातलं ज्या मोशी येथील जो डेपो आहे त्याच्यावरती जे पाणी मारलं जाते ते घाण पाणी अक्षरशः ते सगळं इंद्रायणी नदीत सोडलं जाते. हा कसला प्रकार आहे? हे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रकार आपण जाणून घेतोय. काय वाटतं तुम्हाला, इकडं महानगरपालिका त्या कुदळवाडीतल्या उद्योजकांवरती हातोडा चालवला इंद्रायणी नदीचं पाणी दूषित होतंय म्हणून, आणि दुसरीकडं महानगरपालिकेतलंच ते पाणी इंद्रायणी नदीत सोडलं जाते, काय सांगाल, हा कसला प्रकार म्हणावा लागला आता?
मागील अनेक वर्षापासून ह्या ज्या कचरा डेपोचं निचरा होणारं पाणी आहे ते थेट या नाल्यातून इंद्रायणी नदीला जाऊन मिसळत आहे. याबाबत आम्ही अनेकदा महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागाकडे तक्रार केलेली आहे, परंतु त्याची दखलच घेतली गेली नाही. अनेक वेळा फोन करून किंवा संपर्क साधून प्रयत्न केला की या ठिकाणी आपण जर पाहिलं आज आपण इथं उभं पण राहू शकत नाही अशी परिस्थिती, इतका त्या पाण्याचा दुर्गंध आहे आणि हेच पाणी इंद्रायणी नदीला जाऊन मिळते आणि ते वारकरी तीर्थ म्हणून प्राशन करतायत. आज ही एक बाब झाली आणि या ठिकाणी ह्या पाण्यामुळं आम्ही इथं स्थानिक शेतकरी या ठिकाणी शेती करणं पण अवघड झालेलं आहे, कारण इथं उभं राहणंच शक्य नाही तर ह्या शेतात काम कसं करायचं, इथं मजूर पण येत नाही काम करायला ह्या दुर्गंधीमुळं किंवा याच्यामुळं अनेक प्रकारचे श्वसनाचे रोग होऊ शकतात, आरोग्याचा प्रश्न होऊ शकतो, त्यामुळे आम्हाला मजूर मिळणं पण मुश्किल होतं या भागात काम करताना.
पण एकीकडं महानगरपालिका म्हणते की पाणी दूषित होतंय, तिथं परत अजून तेच जे पाणी आहे ते इंद्रायणी नदीत सोडलं जाते. एकंदरीत त्या महानगरपालिकेच्या कारवाईकडे तुम्ही कसं बघता मग?
नक्कीच नक्की एकीकडे महानगरपालिका सर्वसामान्यावरती कारवाई करते आणि स्वतःच्याच प्रकल्पातून पाणी इंद्रायणी नदीला जाऊन मिळते. जर अशा प्रकारचा दुजाभाव करायला नाही पाहिजे, जेणेकरून सामान्य नागरिकांना त्रास व्हायला नाही पाहिजे या गोष्टीचा.
खरं तर आपण बघतोय एकीकडं पिंपरी चिंचवड शहरासह पुण्यामध्ये देखील GBSचे रुग्ण वाढत आहेत. एकंदरीत हा सगळा जो प्रकार आहे, सगळा महानगरपालिका इकडं म्हणते की आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही जी लघु उद्योजकांवरती ती कारवाई केलेली आहे, ते पाणी दूषित होत आहे म्हणून इंद्रायणी नदीमध्ये जे दूषित होत चालले पाणी त्याच्यामुळे इथं कारवाई केली जाते असं म्हणणं आहे, म्हटलं जाते महानगरपालिकेकडून. परंतु हा सगळा प्रकार एकदम निंदनीय चाललेला आहे असंच म्हणावं लागणार आहे. नागरिक आहेत खरं तर महानगरपालिका एकीकडं वेस्ट एनर्जी प्रकल्प राबवताना जे पाणी मारलं जाते तेच पाणी परत पुन्हा इंद्रायणी नदीत जाते. एकीकडे जे बिल्डर लॉबी आहे त्या बिल्डर लॉबीला सुद्धा सांगितलं जातं की तुमचं जे गहाण जे पाणी आहे ते परत तुम्हाला वापरण्याकरिता त्या अशा पद्धतीनं तुम्ही परत पाणी बनवा. काय एकंदरीत त्या प्रकल्पाकडे कसं बघता आणि हे इंद्रायणी नदीत सोडलं जाते पाणी, काय वाटतं तुम्हाला?
तसं पाहिलं तर आज मोशी गाव हे Pimpri Chinchwad शहरामध्ये जाऊन 30 वर्षे होत आलेली आहेत. मोशी गावामध्ये कुठल्याही नगरपालिकेच्या कुठल्याही सोयीसुविधा, उद्यानं वगैरे या ठिकाणी विरंगुळा केंद्र वगैरे काही दिलेलं नाही आहे. परंतु संपूर्ण Pimpri Chinchwad शहराचा, काही पुण्यातला व काही देहूरोडचा कचरा मात्र हा मोशीच्या माती या ठिकाणी टाकला जातो. या ठिकाणी वेस्ट टू एनर्जी प्रकल्प हा चालू केलेला आहे. ह्याच्यावरती कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी जे पाणी शिंपडलं जातं ते पाणी या ठिकाणी आमच्या मोशी गावचे दोन तळे होते. पलीकडे एक रोट्याचं तळं आणि इकडं अलीकडे एक पूर्वी आमचं मोशी गाव हे गाव होतं. शेतकरी जास्त असल्यामुळं त्यांच्याकडे जनावरं भरपूर होती आणि त्या जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी एक तळं गावचं तळं म्हणून घेतलेलं होतं. ह्या दोन्ही तळ्यांमध्ये आता हे कचऱ्याचं साम्राज्य वाढलेलं आहे. पूर्णपणे तळं हे राहिलेलंच नाही आहे. याच्यात कचरा आणि कचऱ्याचं जे घाण पाणी आहे ते साचलेलं आहे. शे आपण जर बघितलं तर ह्या तळ्यातून पाणी बाहेर चाललेलं आहे या नाल्यामध्ये. ह्या नाला इथून ते एक 400-500 मीटर खाली चालला आहे आणि तसाच सरळ इंद्रायणीला जातो आहे. ह्या नाल्यापासून तर पूर्ण इंद्रायणीपर्यंत ह्या नाल्याच्या आजूबाजूला जर 50-100 मीटरमध्ये जर कोणी बोर जर घेतला ना तर अक्षरशः हे काळं पाणी त्या ठिकाणी बोरला लागते. हे महानगरपालिकेने इतर 10 गुंठ्याची 20 गुंठ्याची स्कीम जर पास करायची म्हटलं तर पहिले त्यांना म्हणते की तुम्ही STP plant स्थापन करा आणि तुमचं जे गटरीचं पाणी आहे ते पुन्हा रिसायकल करून झाडांना किंवा गार्डनसाठी त्याचा वापर करा. मग महानगरपालिकेला स्वतःचे प्रकल्प दिसत नाही का? आता गेले 3 वर्ष झाले महानगरपालिकेला कारभार कोण राहिलेला नाही आहे, नगरसेवक नाही आहेत. मग महानगरपालिकेने आता आयुक्ताची जबाबदारी आहे. आयुक्त काय आतमध्ये इकडं कुठल्या भागात येत नाही आहे. आयुक्त फक्त बाहेरून बघतात. आणि आता कालच्या बजेटमध्येच बघितलं तर इथून तर खाली बनकर वस्तीपर्यंत रस्त्याचं पास केलेलं आहे एक साईड आणि तिथून मुळशीतून जो आत्ता हॉस्पिटलचं काम चाललं आहे त्या हॉस्पिटलपासून डोळगावपर्यंत एवढा एकच फक्त बजेटमध्ये रस्ता दिलेला आहे मुळशीला. या व्यतिरिक्त काय नाही. परंतु Pimpri Chinchwad शहराचा सगळा कचरा आणि घाण मात्र मुळशीला दिलेली आहे. मुळशीला घाण दिली तर इथल्या नागरिकांची आरोग्याची तक्रार आहे, इंद्रायणी नदीचं शुद्धीकरणाचा विषय आहे. अक्षरशः इथून हे घाण पाणी जाते. ह्या आता इथं आम्ही उभे राहिलेलो आहे, बोलतासुद्धा येत नाही, इतका घाण वास होतो, त्याच्यावर डोकं दुखायला लागलं आता, इतकं घाण पाणी आहे. हे पाणी इंद्रायणीला जाते. इंद्रायणीतून आळंदीत जर कधी जर बघितलं तर पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा काही काही वारकरी येतात आणि माऊलींचं तीर्थ म्हणून इंद्रायणी मातेचं तीर्थ ते प्राशन करतात. अक्षरशः ते लोक आजारी पडतात, हे होतात. हे ह्याकडे प्रशासनाचं लक्ष नाही आहे. संपूर्ण इंद्रायणी फेसाळलेली आहे. पण दुसरे प्रकल्प समजा MIDCतून केमिकलचं पाणी येतं आहे, पण महानगरपालिका काय करते? महानगरपालिकेचा सुद्धा हा वेस्ट टू एनर्जीवर जे प्रक्रिया केलेलं पाणी आहे हे दोन्ही तळे खराब होऊन आता हे तळे म्हणून राहिलेलेच नाही आहेत. हा कचरा डेपोच झालेला आहे तो सुद्धा अक्षरशः मग ते उकरायला पाहिजे आणि पालिकेने पण त्याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्या घाणीतून हे पाणी बाहेर येतं आहे आणि हे कुठल्याही प्रकारे बंदिस्त नाही आहे. हे पूर्ण ओपन आहे. हे पूर्ण ह्या आमच्या भागातल्या जमिनीत पाणी सर्क्युलेशन होतं आहे आणि जर एवढ्या 1 किलोमीटरच्या परिसरात जर कुणी जर बोर घेतली तर हेच पाणी तिथं लागते.
नक्कीच.
मग त्या लोकांचा जीवनाशी महानगरपालिका खेळती आहे असंच म्हणावं लागेल. त्यासाठी माझा प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही बजेटमध्ये कचरा आमच्याकडे टाकताय आणि बाकीच्या सोयीसुविधा संपूर्ण Pimpri Chinchwad शहराला देत आहे. मग कचरा आम्ही सांभाळतोय, आमच्या माती टाकलेला आहे, मग त्या प्रमाणात किमान मोशीकरांसाठी रस्त्याची, लाईटची, पाण्याची सोय तरी करायला पाहिजे. अक्षरशः पिण्याचं पाणीसुद्धा लाल पाणी, गटरीचं पाणी येते आम्हाला. या ठिकाणी सर्व लोकांचे पोटेचे आजार, त्वचेचे आजार, जुलाब उलट्यांचे साथ हे कंटिन्यू संपूर्ण दवाखाने हे फुल असतात कायम, असे पालिकेचं पाणी आहे. मग हे सगळं सोय Pimpri Chinchwad शहर का पाहते आणि फक्त त्याची दुर्गंधी आणि त्याच्यावरचे जे आजारपण हे फक्त मोशी भोगती आहे.
नक्कीच आपण बघतोय की इकडं महानगरपालिका कारवाई करते, इंद्रायणी नदीमध्ये जे दूषित पाणी सोडलं जाते अशा कारखानदारावरती, अशा लघु उद्योजकांवरती कारवाई केलेली पाहायला मिळते. एकंदरीतच जी महानगरपालिका आहे, महानगरपालिकेकडे आपण बघतोय जो उठतो तो महानगरपालिकेवरती रोष निर्माण करतो, महानगरपालिकेकडे दात मागतोय. परंतु महानगरपालिका जर अशा पद्धतीनं वागत जर असेल, महानगरपालिकेचा जो वेस्ट एनर्जी प्रकल्प आहे त्यातमध्ये जे कचऱ्यावरती जे प्रक्रिया करण्यासाठी जे पाणी वापरलं जातं तेच पाणी इंद्रायणी नदीत थेट सोडलं जातं आहे. आणि आपण दात मागतोय कुणाकडे तरी, कुणाकडे मागतोय हे देखील आता समजलं पाहिजे. कारण ज्याच्याकडे आपण दात मागतोय तोच जर अशा पद्धतीनं वागत जर असेल तर या Pimpri Chinchwad शहराचं आणि मोशीकरांच्या या रहिवाशांच्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला आहे असंच म्हणावं लागेल. कारण एवढी अक्षरशः अशी घाण आहे या पद्धतीने या ठिकाणी सोडली जाते. इकडं एवढ्या मोठ्या प्रमाणात हे पाणी वाहतं आहे. एकीकडं जर आपण पाहिलं तर त्या कुदळवाडीमध्ये का जे लघु उद्योजक आहेत त्या लघु उद्योजकांच्यावरतीच ह्याच महानगरपालिकेनं कारवाई केली. मग सर्वसामान्यांच्यावरती तुम्ही कारवाई करता, मग महानगरपालिकेला धारेवरती धरायचं कोणी? हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. आपण दात मागतोय कुणाकडे तरी, महानगरपालिकेकडे, आणि महानगरपालिकाच अशा पद्धतीनं मागते. महानगरपालिकेचे जे वेस्ट एनर्जी प्रकल्प आहेत त्याच्यावरती पाणी टाकलं जाते, तेच थेट इंद्रायणी नदीत सोडलं जाते. अक्षरशः एवढं घाण पाणी आहे, खूप घाण पाणी हेच इंद्रायणी नदीमध्ये सोडलं जातं आहे. इंद्रायणी नदीमध्ये सोडल्यानंतर जे मासे आहेत ते सगळे त्या ठिकाणी ते मरून जात आहेत आणि परत पुन्हा महानगरपालिका करोडोंचा त्या ठिकाणी जो त्या इंद्रायणी नदीवरती खर्च करते, वर्षानुवर्ष खर्च करते, जे जलपर्णी वाढतीये, जलपर्णी वाढल्यानंतर त्याला काढण्यासाठी अनेक कॉन्ट्रॅक्टदार देते, कॉन्ट्रॅक्टदारांना मोठंच करायचं काम चाललं आहे असंच म्हणावं लागणार आहे. कारण इंद्रायणी नदीतलं जे दूषित पाणी आहे ते महानगरपालिकेच्या वेस्ट एनर्जी प्रकल्पातून सगळ्यात जास्त पाणी महानगरपालिकेचंच जाते त्याला, असंच म्हणावं लागणार आहे. कारण हे जो कचऱ्याचा जो डोंगर आहे तो काही कमी होत नाही आहे, दिवसेंदिवस वाढत चालला आहे. वेस्ट एनर्जी प्रकल्प राबवत आहेत की नाही हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण त्यातून जो कचरा वाढत चालला आहे, आपण एकीकडे डोंगर दऱ्या आपल्या पाहायला जायचं म्हणलं की महाबळेश्वरला जातो. इकडं जर जाई आपल्या मुळशी परिसरातच त्या इथल्या नागरिकांना ते डोंगर आणि दर्या ह्या ठिकाणी सगळ्या पाहायला मिळतात ना, कारण डोंगर वाढतच चालला आहे, तो कमी व्हायचं नावच घेत नाही. आणि त्याच्यावरती जे पाणी मारलं जाते ते पूर्ण ह्या गटारीमध्ये, हे गटारच आहे अक्षरशः, म्हणजे लोक इथं उभा सुद्धा राहू शकत नाही आहेत, असं एवढं घाण वास या पाण्यातून निर्माण होतोय. त्याच्यामुळं एकंदरीत सध्या आता महानगरपालिकेवरती सध्या आता प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं सध्या आता पाहायला मिळतो. एकंदरीत नागरिकांकडून महानगरपालिकेवरती सध्या रोष निर्माण केला जातोय. आज एकीकडं लघु उद्योजकांवरती कारवाई केली एकीकडं महानगरपालिकेनं आणि दुसरीकडे महानगरपालिकाच स्वतःच्या वेस्ट एनर्जी प्रकल्पातील जे घाण पाणी ते थेट इंद्रायणी नदीत सोडते. त्याच्यामुळं सध्या आत्ता जे कुदळवाडीत कारवाई झाली, कशा पद्धतीनं झाली हे सध्या आत्ता पाहावं लागणार आहे. कुदळवाडीमध्ये जी कारवाई झाली त्या कारवाईमध्ये असं सांगितलं गेलं महानगरपालिकेनं की ज्या इंद्रायणी नदीमध्ये पाणी सोडलं जाते केमिकलयुक्त, त्याच्यामुळे आम्ही तिथं कारवाई करतोय. पण याच महानगरपालिका, हीच महानगरपालिका आपल्या वेस्ट एनर्जी प्रकल्पातलं पाणी इंद्रायणी नदीत सोडते. त्यामुळे प्रेक्षकांना काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मुळशी.